नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी पीक विमा भरणे सुरू आहे. तर शेतकरी बंधूंनो, पीक विमा भरण्याची अंतिम तारीख पंधरा डिसेंबर असून त्यापूर्वी आपण रब्बी पिकांचा पीक विमा काढून घ्यावा. शेतकरी बंधूंनो, आपण सी एस सी केंद्रावरून पीक विमा भरत आलेलो आहे. आता आपल्या अँड्रॉइड मोबाईलद्वारे सुद्धा आपण पीक विमा भरू शकतो, तेही फक्त एक रुपयामध्ये. आपण त्याच्यामध्ये जाणून घेऊया की मोबाईलद्वारे विमा कसा भरायचा. त्यासाठी प्ले स्टोअरवरून आपण या प्रकारचं क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लॉग इन करणे जरुरीचे आहे. तर लॉग इन करण्यासाठी आपला जो मोबाईल नंबर आहे तो नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर log in with O T P येथे क्लिक करायचे. तर यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती सहा अंकी ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. येथे ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय सक्सेसफुली झाल्यानंतर आपण क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये लॉग इन सक्सेसफुली होऊन जाऊ. त्यानंतर येथे बघा, आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिसतात. त्यापैकी P M F B Y insurance या ठिकाणी क्लिक करायचे. त्यानंतर फार्मर ॲप्लिकेशन फॉर्म या प्रकारे आपल्याला येईल. त्यामध्ये आपल्याला राज्य निवडायचे, हंगाम निवडायचा आहे, योजना निवडायची आहे आणि वर्ष निवडायचे. त्यानंतर आपल्याकडे जे अकाउंट आपल्या याच्यात अगोदर अर्ज केलेला असेल तर सगळे डिटेल्स येईल. त्यापैकी फक्त आपल्याला आपला अकाउंट नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपला फार्मर जी डिटेल आहे, म्हणजे शेतकऱ्याची जी माहिती भरायची आहे, आपल्या पासबुकवरती जे आपलं नाव आहे ते नाव इथे टाकायचे. त्यानंतर आपला आधारवरचं नाव, आधार नंबर, मोबाईल नंबर, त्यानंतर रिलेटिव्हचं नाव, त्याचं रिलेशन टाईप काय आहे, वय किती आपलं, आपलं जेंडर काय आहे. म्हणजे इथे आपल्याला जी माहिती दिसत आहे ही माहिती पूर्ण भरून घ्यायची. आपली माहिती पूर्ण भरल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला क्रॉप लोकेशन डिटेल म्हणजेच शेतीची माहिती भरायची. यामध्ये आपले राज्य, जिल्हा, तालुका, महसूल मंडळ कोणते येते, ग्रामपंचायत आणि गाव ही माहिती भरून प्रोसीड या बटनवरती क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला पीक निवडायचे, म्हणजे आपलं इंडिव्हिज्युअल पीक आहे का मिश्र पीक आहे. याच्यामध्ये बघा, सिलेक्ट क्रॉपमध्ये तुम्हाला गहू, हरभरा आणि उन्हाळी भुईमुग दिसत आहे. त्यानंतर यापैकी ज्याचा विमा काढायचा आहे हे पीक निवडायचे. त्यानंतर पेरणीची तारीख निवडायची, पिकाची पेरणीची तारीख जी असेल. त्यानंतर ओनरशिप निवडायची, म्हणजे भाडेतत्वावर आहे की आपली स्वतःची जमीन आहे ते निवडायचे. याच्यानंतर सर्वे नंबर ते टाकून घ्यायचा आपला. नंतर खाते नंबर टाकायचा आहे व प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचे. त्यानंतर माहिती पूर्ण भरल्यानंतर आपली शेतीची माहिती पूर्ण येईल. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर प्रोसीड या ठिकाणी क्लिक करायचे. याच्यामध्ये जर आपण अगोदर इन्शुरन्स काढले असेल तर ते दिसून येईल ऑलरेडी इन्शुअर्ड, नाहीतर अवेलेबल एरिया जो आहे जेवढा अवेलेबल एरिया आहे आपला पीक विमा काढण्यासाठी तेवढा आपण इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रोसीड या बटनवरती क्लिक केल्यानंतर नेक्स्टमध्ये आपण आपल्याला आपले कागदपत्र अपलोड करायचे. त्याच्यामध्ये पासबुकचा फोटो, सात बाराचा फोटो आणि पीक पेराचा फोटो एवढे कागदपत्र घेऊन अपलोड करायचे आहे. हे सर्व झाल्यानंतर सबमिट या ठिकाणी क्लिक करायचे आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पॉलिसी डिटेल पूर्ण दिसून येईल की काय काय आपण माहिती भरलेली आहे. तर ही माहिती चेक करून घ्यायची व प्रोसीड क्लिक करायचे आहे. प्रोसीड फॉर पेमेंट इथे आल्यानंतर हे बघा, याच्यामध्ये एक रुपया फक्त आपल्याला प्रीमियम आपल्याला फक्त एक रुपया भरायचे आहे. तर प्रोसीड फॉर पेमेंट या ठिकाणी क्लिक करायचे. आपण ऑनलाईन पेमेंट याद्वारे करू शकता. याच्यामध्ये आपण आपले जे U P I I D आहे याच्याद्वारे पण पेमेंट करता येईल किंवा आपल्याकडे ॲप आहे तर पेमेंटची त्याद्वारे पण आपण पेमेंट करता येईल. तर इथे आपण पेमेंटची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर प्रधानमंत्री फसल बीमा योजना ना एक रुपया प्रीमियम आपले सक्सेसफुली झाल्यानंतर आपल्याला त्याची रिसिप्ट मिळेल. ही रिसिप्ट आपण डाउनलोड करून घ्या. हे बघा, या प्रकारे आपल्याला प्रीमियम झाला, पूर्ण पेमेंट डिटेल पण मिळाली आहे व डाउनलोड रिसिप्ट हे करून घ्यायचे व या आपण डाउनलोड रिसिप्ट केली जी आहे ती आपल्याला पी डी एफ स्वरूपात मिळते, त्याला सेव्ह करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्याला मोबाईलद्वारेच पीक विमा खूप सोप्या पद्धतीमध्ये आपण पीक विमा काढू शकतो. आपल्याला कुठे सी एस सी केंद्रावर जायची आवश्यकता नाही आहे. तर अशा प्रकारे आपण हे ॲप डाउनलोड करून या ॲपद्वारे आपण विमा काढू शकतो व आपल्या विम्याचं स्टेटस काय आहे ते सर्व या ॲपद्वारे पाहता येईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.